नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी, जुलैच्या हप्त्यापूर्वीच मिळाली दुहेरी खुशखबर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दिलासा देणारी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ही योजना जुलै 2024मध्ये सुरू करण्यात आली होती आणि आतापर्यंत पात्र लाभार्थ्यांना सलग 12 हप्ते मिळाले आहेत. म्हणजेच जुलै 2024 ते जून 2025 या काळात दरमहा जमा होणारी रक्कम थेट खात्यात जमा करण्यात आली आहे. बघा तर मंडळी, जूनचा हप्त्याचा व्यवहार पूर्ण, परंतु काहींना अजूनही प्रतीक्षा. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जुलै 2025च्या पहिल्या आठवड्यात या योजनेअंतर्गत 12वा हप्ता म्हणजेच जून महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला. त्यासाठी आवश्यक असलेले 3600 कोटीची निधी जूनच्या अखेरच्या आठवड्यात आर्थिक विभागाकडून मंजूर झाला होता. मात्र काही महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाल्याचे अद्यापही दिसून आलेले नाही, अशी तक्रार अनेकांनी केली आहे. बघा तर मंडळी, ज्यांना हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मीडिया रिपोर्टनुसार ज्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांना जुलैच्या हप्त्याबरोबरच एकत्र दोन्ही महिन्याचे म्हणजेच 3000, 1500 अधिक 1500 मिळण्याची शक्यता आहे. अर्थात यासंबंधी सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, त्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. बघा तर मंडळी, जुलैचा हप्ता नेमका कधी मिळणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जसे की जूनचा हप्ता जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला, त्यानुसार आता जुलैचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न लाभार्थ्यांना पडला आहे. काही रिपोर्टनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यावर जमा केली जाऊ शकते. बघा तर मंडळी, योजना बंद होणार नाही, उलट रक्कम वाढवली जाईल. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दरम्यान विरोधकाकडून लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या आरोपावर प्रतिक्रिया देताना भाजप आमदार राम कदम यांनी स्पष्ट केले आहे की पूर्वी म्हणत होते की ही योजना सुरू होणारच नाही, पण आम्ही ती सुरू करून दाखवली. कोट्यवधी महिलांना याचा थेट लाभ झाला आहे. आता म्हणतात 2 महिन्यात योजना बंद होईल. मी सांगू इच्छितो की ही योजना आता बंद होणार नाहीच, उलट यामध्ये मिळणारी रक्कम देखील वाढवली जाणार आहे.
बघा तर मंडळी, या योजनेत कोण पात्र आहेत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत वय वर्ष 21 ते 65 दरम्यानच्या पात्र महिलांच्या खात्यावर दरमहा 1500 रुपये जमा केले जात आहे. आतापर्यंत या योजनेद्वारे 12 हप्त्यामध्ये एकूण 18,000 रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांना मिळाले आहे आणि आता सर्वजणी जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.